एक सांगू का तिला डोळ्याचा झटका का आहे?
का बरं?
अहो ज्यावेळी माझ्या पोटात होती ना, मला सूर्याला ग्रहण लागलं होतं, मग ती तिकडे बघितलं मग ती मुलगी तशी करायला लागली, पण तो झटका आवडला नाही का तुम्हाला?
हा बरोबर आहे. जेव्हा ही हिच्या पोटात होती, सूर्याला ग्रहण लागलं तेव्हा हे पीठ पडली,
काही कसं बोलताय तुम्ही?
तेव्हा हिचा जन्म झालाय.
अहो पण मला सांगा काय प्रॉब्लेम आहे माझ्या मुलीमध्ये?
हे चारशे भक्कम आहे हो, पण शो बँड झालाय. आहे का नाही? चारशे भक्कम आहे, शो बँड आहे का नाही? माझे मित्र पण म्हणतात शो बँड झालाय.
बँड बघू दे बरं मला कुठं आहे. अहे, एक ठिकाणी बँड आहे बरं का. आ, कोण मी नाही त्याच्या पलीकडं सध्या गोळावचे.
कशाला आळ घालायला येतो मग पुढे भाई नालाय का?
तुम्हाला मुलगी पसंत आहे?
नाही नाही.
पण काय झालं मुलीला?
अहो भाई, माझ्या घरात दूधवाला येतोय, पेपरवाला येतोय, भाजीपालावाला येतोय. एक झटका मारला का दूधवाला हात, दुसरा झटका मारला का पेपरवाला हात. तू कशाला झक माराय बाहेर जायचं?
नाही पसंत?
जिथनं काढलं तिथं नेऊन घाला.
बरं काही कसं बोलता हो तुम्ही?
अहो ज्या घरात काढलं तिथं घाला.
बरं जा तू जा. मला
बाई, दुसरी बाबा.
दुसरी मुलगी बोलू तर दुसरी मुलगी सुद्धा माझी सुंदर आहे, हिच्यापेक्षा सुद्धा दुसरी मुलगी माझी दिसायला छान आहे.
हा
पण हे बघा तुम्ही नाराज होऊ नका.
नाही नाही, हा बोला बोला.
बोलू? अगं गीतांजली.
हा हा बरोबर आहे, बरोबर बरोबर. तिथं तिथं खातो खातो खातो. ठीक आहे, गिरणीत हात घालशील इकडे. काय थांबाई बाई, याची बॅटरी डाऊन होती का नाही?
नाही, माझ्या मुलीच्या हातातून लहान असतानाच पॅरलेक्सचा झटका झाल्यामुळे वारे गेलेले.
नाही चायला पाहिला सरळ असं लावलं ती जन्माला खातो.
हो तर तुम्हाला खरं सांगू, माझ्या मुलीच्या त्या हातावर जाऊ नका.
हा मग
अहो माझी मुलगी त्या हाताने घरातील सगळं काम करते, या हातानेच करते.
या हाताने स्वयंपाक करते का? स्वयंपाक
एक नंबर स्वयंपाक करते, शंभर माणसं अर्ध्या तासात जेवू घालती.
शंभर माणसं अर्ध्या तासात, शंभर माणसं अर्ध्या तासात हिला डाळ भात येतो का?
मग एक नंबर
चपात्या करते का? चपात्या
त्याच हाताने करती.
या हाताने लाटणं कोणत्या हातात धरते?
हा त्याच हातात धरती.
लाटणं या हातात धरते?
हो
काय बाई, अहो लाटणं या हातात देऊ नका.
का?
त्या नवऱ्याची काय करणार, सारखं दणक्यात खाली.
काय तुम्ही अहो त्या हाताने सगळा स्वयंपाक करते म्हणलं, चाकू सुद्धा त्या हातातच धरती.
काय बट बटाटे, कांदा, लसूण, मिरच्या, फक्त चाकू हातात देऊ नका.
हो सगळं कापते येतं सगळं.
खपा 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 करीन ती.
यांना कळतच नाही राव, पोरगं बघायचं.
हा, मग
इकडे समोर. हा हा समोर काय तुला काय म्हणती, जेवण करून घ्या.
काय यायला जेवण करा, पोट फुगून मरा. ओ बाई, काय लावलंय राव हे?
का हो तुम्हाला एवढ्या मुली व्यापारी पसंत का पडत नाही?
अहो हे काय सारखं हिला मटण येते का मटण?
माझी मुलगी एक नंबर मटणाचं कालवण करते.
आणि माझे मित्र लय हवलंय मटणाला.
अहो असं काय करता तुमच्या मित्रांना मटण खाऊ घालाल ती?
मटणाचा वास आला तरी दोन किलोमीटर जाते.
हा
हा काय पावडर कोणत्या हातात टाकतो?
मसाला पावडर त्याच हातात.
मसाला मसाला या हाताने, या हातात मिरची पावडर देऊ नका बाई, सारखं राणीच कडे हा असंच लागतंय ह्याला.
हा का त्याच हाताने मिरची पावडर टाकती कालवणमध्ये.
टाकती काय बुला तेरे बहन को.
हो.
ए बाबा, अरे प्यार से बोल ना जरा, प्यार.
मला एक सांगा, तुमच्या गावात आलेल्या कलाकाराचा मान आधार सन्मान करत नाही?
तुमच्या बहिणीला बोलवा प्रेमाने.
प्रेमाने बोला. हा
मग प्रेमाने आमच्याकडे दुसरी भाषा आहे अशी, बुला दे बुला दे तेरे बहन को,
कशी कशी?
काय म्हणला, काय म्हणला परत म्हण.
बुला दे बुला दे तेरे बहन को.
अरे कवर बोला देतो त्या बाई.
ए ए जरा नीट बोला.
पाया पडतो, अहो पाया पडतो. हे नालायक आहे बाई, मराठी भाषा.
बोलू, माझी बहीण आहे, पण तुम्हाला सांगायचं म्हणजे माझ्या बहिणीचं शिक्षण लंडनला झालं.
हा लंडन,
हा माझी बहीण मॉडेल आहे, शिक्षण लंडनला झालेलं आहे.
लंडनला
तिला बघितलं बघितलं तुम्ही पसंत करता.
होय, लंडनला झालं.
हा हा
बोलवा मग काय
बोलू. अगं अमेरिका.
ने
नजर जो तेरी लगी मैं दीवानी हो गई.
उद्या आईची नवजवानी अप्सरा.
What is your name?
हा मग शिक्षण लंडनला झालेलं आहे म्हणजे काय?
करूंगा हा तुला केलं मग कळेल. हो शी आ हु ए हा.
अगं ताई, यांना तुझ्याशी लग्न करायचंय.
हो, मॅरिड मॅरिड.
चेक करतोय, चेक करतोय.
हो, हुआ कोण आहेस तू?
What? मला इंग्लिश नाही जमत.
This is I am Sachin.
Sachin.
हा.
काय म्हटलं रे तू?
हो ही हा
गाणं.
अरे ते काय म्हणून राहिले? हुआ खाऊन हुंगा.
ती म्हणते या आणि माझ्या उडा.
नो नो, तुम्हाला नाही समजला, सोप्या भाषेत सांगते.
सांग ना मग, सांग ना.
हा काचू.
This is and कुसळ.
तुला काय कुसळ कळाली का? आणि अहो बाई, हे काय काचा कुचू चाललंय?
हो सिस्टर,
अहो माझी बहीण आहे, पण तुम्हाला पसंत नाही का?
हिला एक आहे तर एक नाही.
काय कसं बोलता हो तुम्ही?
मग आम्ही दाबायचं कुठं?
हे मला लई आवडला. चल ना आपण काचू कुचू करू.
हा, खडकाला धडका देऊ होईल रे.
बरं पसंत नाही तुम्हाला?
जिथं आला तिथं नेऊन घाला याला.
आणि चल ना काचू कुचू.
तुम्हाला सांगा रोहित कुमार, तुम्हाला आमचा कार्यक्रम आवडला?
हो.
नक्की आवडला? मग आता एक काम करा, माझ्या मुली आहेत, माझ्या मुलींची गाणी ऐका. चला.
या आपल्या कार्यक्रमाला आपल्या विनंतीला मान देऊन ते पुण्यावरून इथे आलेले आहे आणि परवा त्यांचा शो अमेरिकेला होणार आहे. आपला आजचा शो करून ते उद्या सकाळी फ्लाईटला बस फ्लाईटला बसणार आहे आणि अमेरिकेला जाणार आहे. ते अश्विनी कामठे आपल्या समोर चंद्रा या गीतावर आपल्या समोर लावणी सादर करणार आहे. जरा त्यांच्याकरता जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या. धन्यवाद. लावणी लावणी.
आपले परमित्र रामभाऊ यांच्याकडून अश्मित दादा यांना दोनशे रुपयाचं प्रेझेंट आला आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत. तर यांची एक इच्छा पूर्ण झाली. ती इच्छा म्हणजे त्यांनी आम्हाला इच्छा बोलून दाखवली की आईच्या स्टेजवर मला नृत्य करायचे आणि हा योगायोग आज आला आणि आपल्या मुक्ताईच्या चरणी सुद्धा त्यांनी दर्शन घेऊन आज हे तुमच्या समोर नृत्य सादर केलं. त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. शामराव काळे यांच्याकडून सुद्धा एकशे रुपये आले. धन्यवाद अश्विन दादा, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. उमाजी जाधव यांच्याकडून सुद्धा शंभर रुपये आले. संग्राम काळे, रसिक ढोले यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपये आलाय. रसाळ यांच्याकडून एकशे एक रुपये आलाय. धन्यवाद. दोन मिनिटं आपल्या समोर अश्विन दादा एक दोन मिनिटाचं मनोगत व्यक्त करते.
नमस्कार, माझं नाव आश्मिक आनंद कामठे. तुमच्याच पुणे जिल्ह्यातला आहे मी, मंचरचा. एक अभिमान वाटतोय की ज्या वेगवेगळ्या रंगमंचावरती मी आज देश विदेश फिरतोय. गेली सतरा वर्ष लावणीचा प्रवास चालू आहे, परंतु सतरा वर्षापासून ते या आजच्या दिवसापर्यंत माझी खूप एक कळकळीची विनंती होती माझ्या सगळ्याच कुटुंबाला की एकदा तरी ह्या रंगमंचावरती कला सादर करण्याची संधी मिळावी. परंतु खूप उशीर झाला, परंतु मी लेट आलो, पण थोडा थेट आलो. तुम्हा सगळ्यांचं प्रेम मला मिळालं.
जसं नववर्षाचं स्वागत करताना मिळतात त्या टाळ्या आणि आम्हा कलाकारांना असं तुमच्या रसिकांच्या जोरदार जोरदार टाळ्या. ऍक्च्युली वन्स मोर करून करून भारताची लोकसंख्या एवढी ऑलरेडी वाढली आहे. दादा, मगाशी तू जा जा म्हणत होतास, पण खरंच thank you Mohit दादा, लक्ष्मी आई. घेऊयात वन्स मोर.
वन्स मोर घ्यायचं ना, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हा, मंगेश मंगेश पाकटकर यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपयाचं प्रेझेंट आला आहे. आम्ही त्यांचे सर्वांचे मनपूर्वक ये ना जरा उठून ये ना इथं, सर्वांची इच्छा आहे तर वन्स मोर होऊन. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हो पाऊल हसली काळजात बसली, पोरी तू मला दिसली. हो पाऊल हसली.